रामापूर गावात घडला अनोखा प्रकार. संतोष माने हे रामापूर गावातील रहिवासी आहेत. या गावात इंडस्ट्रीज बँक रामापूर ही शाखा आहे. संतोष माने यांचे या बँकेच्या शाखेत खाते आहे. यावेळी संतोष माने हे स्वतःच्या आईच्या उपचारासाठी बँकेत पैसे काढण्यासाठी गेले असता त्यांना त्यांचा चेक नाकारण्यात आला. यावेळेस बँक मॅनेजरकडून असे सांगण्यात आले की चेकवरील सही जुळत नाही, परंतु संतोष माने यांनी यापूर्वी सुद्धा पाच ते सहा वेळा पैसे काढले आहे, परंतु संतोष माने यांना पैसे नकार देण्यात आला. ही बाब लक्षात घेता संतोष माने यांनी पत्रकारांशी बोलताना असे सांगितले की बँक मॅनेजर गावातील रहिवासी आहे, त्यांनी राजकीय हेतुपोटी पैसे नाकारले आहे.
या रामापूर येथील इंडसइंड बँकेचा मी खातेदार आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी ह्या बँकेचा खातेदार असून आज रोजी माझी आई आजाराच्या असल्याच्या कारणाने मी या बँकेमध्ये गडबडीत येऊन आमच्या गावातीलच मॅनेजर योगेश शिंदे हा मॅनेजर असल्याने मी स्वतः माझ्या चेकवरती पंचवीस हजाराची अमाऊंट मागणी केली असता अमाऊंट मागणी केली असता त्यांनी स्वतःचा चेक पाहिला. माझा चेक पाहून अं, मला त्या त्यांनी सांगितलं की तुझी सही मॅच होत नाही, तुला पैसे देता येत नाही. आणि हा जो पैसे देण्याचा प्रकार जो आहे तो केवळ राजकीय सूडबुद्धीने केलेला दिसून आलेला आहे. मी त्यांना त्यांच्याच बँकेमध्ये म्हटलेलं आहे, जाणीवपूर्वक तुम्ही मला पैसे देत नाही ते तुम्हाला आणि मला माहीत आहे, फक्त राजकारणाच्या दृष्टिकोनातून मला पैसे दिलेले नाही. माझ्या आई आजारी असताना मला हे त्यांनी पैशाला नाकार दिलेला आहे. त्यांच्या बँकेमध्ये मी स्वतः विचारलं, आज सोहेस सव्वीस नोव्हेंबर आहे. सव्वीस नोव्हेंबरच्या दिनादिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सव्वीस नोव्हेंबर हा दिन साजरा केला जातो. आपल्या बँकेमध्ये तसा साजरा केलेला दिसून येत नाही. तसेच योगेश शिंदे यांनी सांगितलेलं आहे, आम्हाला तसं कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बँकेमध्ये संविधान दिन साजरा करा अथवा न करा या सूचना आम्हाला दिलेल्या नाहीत. परंतु मला शासनाच्या न्यायनिर्देशानुसार सर्व शासकीय कार्यालयामध्ये, सर्व शाळामध्ये व शासकीय बँकेमध्ये संविधान दिन साजरा करणे हा शासनाने शासन निर्णयानुसार आदेश दिलेले असतानाही या इंडसइंड बँकेमध्ये अशा पद्धतीचे महापुरुषांचे जे घटनाक्रम बाबासाहेबांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेच्या अनुषंगाने अशी गावातीलच मॅनेजर ह्या गावातील लोकांच्याबद्दल द्वेषभावनेने जर वागत असेल तर अशा मॅनेजरवरती शासनाकडून व बँकेकडून योग्य ते कारवाई होण्यास पात्र आहे.
हे मॅनेजर आहेत तुमच्या बँकेमध्ये, ते अं, कोणत्या या गावचे आहेत का कोणते?
योगेश शिंदे हे याच गावचे आहेत.
आणि मी जे पैसे मागायला गेलेलो आहे ते मी आज बँकेचा खातेदार आहे आणि माझ्या खात्यावरती पैसे आहेत आणि मी माझा स्वतःचा चेक घेऊन गेल्यानंतर त्यांनी दिलेला नाही, फक्त राजकीय सूडबुद्धीने दिलेला नाही पैसे.
तुमच्या खात्यावरती अं, किती बॅलन्स आहे आज आज रोजी?
पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये माझ्या खात्यावरती बॅलन्स आहे, चोपन्न एक हजार असेल.
त्यांनी तुम्हाला त्या
बँकेचा मॅनेजर योगेश शिंदे यांनी जाणीवपूर्वक दिलेला नाही.
हे, अं, याच्यापूर्वी तुम्ही काय काढले का पेमेंट?
अनेक वेळा काढलेले आहेत मी चेक वरून, अनेक वेळा पैसे मागल्या, एक महिना दीड महिन्यामध्ये अनेक वेळा मी चेक वरून पैसे काढलेले आहेत.
धन्यवाद.